नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 11 जूनपासून ते 20 जूनपर्यंत महाराष्ट्रात संपूर्णच कसे राहील हवामान, पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज जाहीर. पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आज 11 जूनपासून मराठवाडा विभागात पावसाचा जोर वाढणार असून बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात 20 जूनपर्यंत दररोजच पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस बहुधा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असणार असून यामुळे या भागातील कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे, कारण या पावसावरच खरीप शेतकऱ्यांची पेरणी होत अवलंबून असते. तर मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, संगमनेर या पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये 13 जूनपासून ते 18 जूनपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांनी पुराचा धोका, वाहनाचे अडथळे, विजेपासून खबरदारी घ्यावी असे आवाहन पंजाबराव डख यांनी केलेले आहे. तर 12 जूननंतर पावसाची व्याप्ती वाढणार असून हवामान अभ्यासकाच्या अंदाजानुसार संपूर्ण महाराष्ट्रातच 13 ते 20 जून दरम्यान दररोज भाग बदलत मुसळधार पाऊस पडण्याचा असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी आज दिलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.